जळगावमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलगा सतत उलट उत्तर देत असल्यामुळे एका पित्यानं जे केलं ते धक्कादायक होतं. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. संजय चव्हाण असं वडिलाचं नाव आहे, तर कौशिक चव्हाण असं त्या मुलाचं नाव आहे. कौशिक घरातून पैसे घेत असल्यामुळे आणि सतत उलट उत्तर देत असल्यामुळे संजय चव्हाण यांना त्याचा राग आला होता. त्यामुळे त्यांनी मुलाचा गळा दाबून जीव घेतला. तसेच त्यानंतर त्यांनी स्वतःचंही जीवन संपवले. त्यांच्या पत्नी साधनाबाई सुद्धा सोबत होत्या. वाटेत साधनाबाईंना एक आजी भेटल्या होत्या, त्यामुळे त्या त्यांच्यासोबत गप्पा मारत होत्या. त्यामुळे शेतात जाण्यास त्यांना उशीर झाला. मात्र नंतर त्यांनी जे बघितलं त्या हादरूनच गेल्या. त्या शेतात गेल्या तेव्हा खाटेवर मुलगा पडलेला दिसला, तर संजय चव्हाण झाडाला लटकलेले दिसले. याबाबत पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केलेली होती. जिथे उपस्थित असलेल्या साक्षीदारांनी दिलेल्या जबाबामुळे धक्कादायक माहिती उघड झाली आहे. संजय चव्हाण यांनी रागातून असं केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे पोलिसांनी त्या पद्धतीने तपास सुरू केला. या घटनेने मात्र जळगाव हादरलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत.